आम्ही काही भाजपच्या दावणीला बांधलो नाहीत, जागा वाटपावरून शिंदे भाजपमध्ये मतभेद. भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्यात लोकसभेचे जागा वाटप कसे होणार याची उत्सुकता राजकीय वर्तुळाला लागून राहिली होती. महायुतीच्या नेत्यांनी चर्चा केल्यानंतर आता लोकसभा जागा वाटपाचा संभाव्य फॉर्म्युला समोर आला आहे. यामध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला 12 जागा असल्याचं समोर आले. त्यावरून खासदार गजानन कीर्तिकर यांनी प्रतिक्रिया दिली. हा फॉर्म्युला आम्हाला मान्य नसल्याचं गजानन कीर्तिकर यांनी सांगितलं. त्याशिवाय आम्ही भाजपच्या दावणीला बांधलेलो नाहीत अशी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली. महायुतीमध्ये जागा वाटप सुरू झाल्याचं समोर आले. त्यांचा फॉर्म्युलाही मीडियात आला. त्यानुसार भाजप 32, शिवसेना 12 आणि राष्ट्रवादी काँग्रेस 4 जागा लढतील हे समोर आले. पण यावर आता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे खासदार गजानन कीर्तिकर यांनी नाराजी व्यक्त केली. एबीपी माझाशी बोलताना त्यांनी आक्रमक भूमिका मांडली. आम्ही काही भाजपच्या दावणीला बांधलो नाहीत असं त्यांनी सांगितलं.
आता आकडे बाहेर पडायला लागलेत, 32, 12, 4. आता 32, 12, 4 जर आपण वाटप समजलं तर ते सगळ्यांनाच अन्यायकारक आहे, म्हणजे कोणाला, शिवसेनेला आणि राष्ट्रवादी. आणि तसं 13 तर आलेच होते. 2019ला 22 शिवसेना लढली, 26 भाजप लढले, भाजपचे 3 हरले, शिवसेनेचे 4 हरले आणि 18पैकी 22 आले आणि एकनाथ शिंदे साहेबांकडे 13 आले. आता हे कमीत कमी 13 तर शाबूत ठेवायचेत. आणि जे आम्ही लढून जिंकून आलो 18 जे आले नाहीत 5, ते पण आम्हाला मिळायला पाहिजेत. म्हणजे कमीत कमी 22 आणि 26 हे जे वाटप झाले 19ला, त्याच्यामध्ये आता काय होणार, आता राष्ट्रवादी आलेली आहे तर राष्ट्रवादीला त्यांच्या वाट्यातून त्यांनी त्यांचा वाटा द्यावा, आमच्यातून आमचा वाटा जाईल शिवसेनेचा, तेवढे कमी होतील. पण एकदम बाराबिरा होणार नाहीत, आणि आम्ही होऊन देणार नाहीत.